फायनली आपण पोचलो इकडे आपल्या Resort वर 7C मध्ये. हा 7C Resort Virar वेस्टला ना. आपण आज Resort ला ना, तर आपली एंट्री फीस म्हणजे किती होती, इकडची फीस किती होती, तर आहे ना आजची फीस 450 रुपीज होती. 7 sea water park swimming पूलसाठी नियम व अटी आहेत. 5 वर्षाखाली लहान मुलांना स्विमिंग पूलमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे.
मी पाण्यामध्ये पवालो, डुबलो, खाल्लं जेवण, भात डाळ.
आणि कॅमेऱ्याकडे बघून बोल. आणि
भात डाळ खाल्ला आणि लंचला
हा लंच काय काय केलं सांग. तर पहिला हे सांग, ब्रेकफास्ट नाश्ता काय काय केला?
लंच नाश्ता मी केला, हे काय म्हणतात,
काय मिसळपाव,
मिसळ पाव खाल्ला आणि लंचला दाल भात, पुरणपोळी, नाही, वडे वडे.
पुरणपोळी. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मित्रांनो 31 आहे आणि उद्या न्यू इयर आहे. आणि आज 31 असल्यामुळे ना सर्व कशी फिरायला जातात तसं आम्ही लोकं पण फिरायला चाललो आहे. फिरायला चाललो आहे म्हणजे आम्ही चाललो आहे विरार वेस्टला Resort मध्ये चाललो आहे. तर Resort चं नाव तर ना मला माहीत, तुम्हाला मी तिकडे गेल्यावर दाखवतो. आणि ना आपल्याकडे ना आपली सर्व ना पब्लिक आहे, आपला मार्लेश्वरचा पब्लिक आहे. तर आता आपण जाणार आहे, गाडी केली आहे. तर सकाळी 6:30 वाजता निघायचं होतं, आता वाजले 7 वाजून 10 मिनटं झाले आहेत. अजून कोण आलं नाही, अजून कोण इकडे तिकडे हेच सगळं म्हणजे हेच चालू आहे. अजून दोघं तिघं यायचं, नेहमीप्रमाणे जे लेट असतात तेच आहे. तुम्हाला दाखवतो कोण लेट आहे ते ब्लॉगमध्ये. तर जाऊया आता, आपला प्रवास चालू होईल थोड्या वेळाने, एक 5-10 मिनिटाने, आणि जाऊ. 9 वाजता Resort ओपन होतं. चला घाल गणपती बाप्पा. तर आज आपल्यासोबत आहे ना छोटे छोटे ना चिल्लर पार्टी पण आहेत दोघं त्यांना, श्रवण आणि रिदांश. रिदांश आहे काय एन्जॉय करायचं ना स्विमिंगमध्ये, पोहणार ना, स्विमिंग करणार ना, खूप मजा येणार हा काय.
हा,
आता डायरेक्ट भेटूया आपण Resort मध्ये, तोपर्यंत बाय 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 करा.
Bye bye.
Finally आपण पोचलो इकडे आपल्या Resort वर 7C मध्ये. हा 7C Resort Virar वेस्टला. आणि 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण पोचलो आहे. तर इकडे आपला रोहित आहे आणि इकडे सानवीचे पप्पा जे आपल्या व्हिडिओमध्ये असते मुकेश, <laughs> आणि आपल्या इकडे आहेत <laughs> सर्व आहेत. इकडे बाबू आहे आपल्या इकडे आहे ना, हे आहे. इकडे बहुतेक स्विमिंग आहे तिकडे. खूप मजा येणार आहे आता. इथे ना क्षितिज Waterpark आहे आणि इकडे आहे ना ड्रीम वर्ल्ड Waterpark आहे आणि आपल्या इकडे सेवन सी Resort आहे आणि पुढे अजून एक कुठला तरी आहे. हे बघा,
ड्रीम वर्ल्ड आहे, ड्रीम वर्ल्ड.
हा ड्रीम वर्ल्ड. आणि इकडे पुढे अर्नाला बीच आहे ना, आणि इकडे हा इकडे पुढे एक अर्नाला बीच पण आहे तिकडे. बघू संध्याकाळी गेलो तर जाऊ, जर लवकर झाला तर. आणि इकडे ना खूप सारी गर्दी आहे, तुम्ही बघाल. आणि थोड्याच वेळात आता नाश्ता वगैरे आता चालू होईल. आता आपल्याला पेमेंटचं चालू आहे सगळं आणि रूम वगैरे आपल्याला घ्यायची आहे, कारण का आपण टोटल 17 की 18 जण आहेत. तर आहे ना ही लोक आहे ना, रोहित काय शोधतोय? बीचवर झालाय. आपल्या इथे Resort आहे बघा समोर इथे. आणि आहे बघा समोर आहे ना बीच आहे, एक नंबर आहे भाई. म्हणजे जास्त 1 मिनिटाच्या आतमध्येच आहे. खूप भारी वाटतंय सकाळ सकाळ. आणि इकडे गर्दी पण नाही आहे. आणि थोड्याच वेळात आहे ना थोडी थोडी दुपारनंतर बहुतेक गर्दी होईल, कारण का 30 वर्षात तर लोक आपल्या फॅमिलीसोबत फिरण्यासाठी ते इथे येतील. हे बघा, हे बघा. आणि सकाळ सकाळी लोक तिथे चाय पित आहेत. एक नंबर आहे भाई. कुठला अर्नाला बीच ना, अर्नाला बीच बघा,
एकदम शांत आहे.
एकदम शांत आहे इथे, एकदम शांत आहे. आणि इकडे राईट वगैरे पण आहेत. आता हे आपण हे नाही केलं, पण जर संध्याकाळी तर आम्ही येऊ, कारण का जास्त मला वाटतं खूप लांब असेल तिथून. पण हे हाय <laughs> एका मिनिटाच्या 1 मिनटं पण नाही लागत, काही सेकंदावरच आहे. चला मित्रांनो, आता आपण एकदम रेडी वगैरे तर झालो आहे. आता आपण सगळे रेडी होऊन चाललो आहे नाश्ता करण्यासाठी. सर्वांना खूप भूक लागली आहे. तर माझ्यासोबत आहे विवेक आहे, भाई आहे, मंदार आहे, कल्पेश आहे, जयेश आहे आणि दोन छोटे श्रवण आणि रिदांश आहे. तर भूक तर खूप लागली आहे, कारण का सकाळी लवकर उठलो आहे, म्हणजे लवकरच सगळेच लवकर उठले आहेत, कारण का एवढी लवकर उठायची सवय नसते काही जणांना. तर आम्ही लवकर उठलो आहे. तर ब्रेकफास्ट करू आणि बघूया तर ब्रेकफास्टला काय काय आहे ते. आणि जसं आज दिवसभर स्विमिंग पूल करायचं आहे, पोहायचं आहे, तर आपल्याला एनर्जी तर पाहिजेच. तर डायरेक्ट जाऊ आणि बघू काय काय आहे मेनू आहे ते. चला, ह्या लोकांनी तर लाईन लावली. आणि आता नाश्त्यासाठी आहे पोहे आहेत आणि इकडे मिसळपाव आहे. फक्त दोनच व्हरायटी आहेत, पोहे आणि मिसळपाव बस. आणि इथे लिंबू वगैरे आहेत. इथे तुम्हाला नाश्ता आणि लंच एकदम तुम्हाला अनलिमिटेड मिळेल, तुम्ही किती वेळाही घेऊ शकता.
चला तर मित्रांनो, नाश्ता वगैरे एकदम मस्त करून झाला आहे. आता आपण आलो आहे स्विमिंग पूलच्या इकडे. आणि ना जस्ट आता मी पाण्यात फक्त असा हात लावला, खूप थंड पाणी झालं आहे. आणि इथे बघतो तर काय, इकडे श्रवणनी पण मस्त उडी मारले. डायरेक्ट श्रवण तर गेला. हा छोटा मुलांचा स्विमिंग पूल आहे, मी तुम्हाला बोललो कमरेपर्यंत पाणी आहे त्यांच्या. आणि ना नेहमीप्रमाणे ना बंड्याने ना सर्वात पहिला तर सूर मारणार आहे पहिला. अजून कोणी हे केलं नाही आहे, फक्त श्रवण. आणि आता डायरेक्ट बंड्या, 1 2 3 स्टार्ट. ए भाई, तू खूप थंड थंड पाणी आहे. आणि ना रात्री कसं थोडं थंडी असते ना, त्यामुळे ते पाणी एकदम थंड होऊन जातं. आणि नॉर्मली अजून मी येतो जाईन, परत चेंज वगैरे करेन आणि जाईन आपला मोबाईल वगैरे ठेवीन आणि नंतर येईन. मोबाईल इकडे खूप रिस्की आहे, इकडे मोबाईल घेणं म्हणजे. आणि आता इकडे ना लगेच मी आणि चाललो आहे विवेक. आता राईड पण चालू झाली आहे. चला आता राईड बीट ते करू. आणि माझा मोबाईल रिदांशकडे दिला आहे. फक्त एकच करतो, रिदांशने आतमध्ये टाकू नये पाण्यामध्ये, नंतर खूप प्रॉब्लेम होईल. मित्रांनो, दुपारच्या वाजल्या 2 आणि आता ना लंच टाईम चालू झाला आहे. म्हणजे एक हा 1:30ला चालू झाला. आणि आता आपण जेवलो आहे आणि जेवण आता आपण व्हिडिओ आता ब्लॉग चालू केला आहे परत. तर हे बघा, इकडे नट्टे आहे. तर इकडे आहे ना बघा, हा चिकन क्रिस्पी आहे, काय चिकन क्रिस्पी सलाड वगैरे आहे, चिकन वगैरे आहे, व्हेज वीज व्हेज काय घेतलंच नाही वाटतं मुख्य तू. हे काय रे तू काय काय पण. हाय श्रवण, जेवला श्रवण? इकडे कुणाल आणि आपल्या आजूबाजूचा परिसर आहे आपल्या. ते एकाच टायमाला नाही बोलेल ना तरी 100 ते 100 जण तरी एका एका वेळी खाऊ शकतात, जेवू शकतात. आणि जो हा माणूस समोर आहे ना, या माणसाने आज मार्गशीर्ष सोडून टाकलेला आहे.
माझं ताट नाही प्यायला.
या माणसाने आज मार्गशीर्ष सोडून टाकले.
अरे माझं ताट नाही पण.
इकडे ना पूर्ण शेती आहे, इकडे मुळ्याची शेती आहे आणि मध्ये मध्ये अशी फुलांची शेती आहे. आणि इकडे फ्लॉवर वगैरे असतात ना, कोबी वगैरे, त्याची शेती केली जाते. आणि लांब लांबपर्यंत एकदम अशी शेतीच आहे. आणि ह्या साईडला समुद्र आहे, जो म्हणतो अर्नाळा बीच, जो मगाशी तुम्हाला मी दाखवला त्या व्हिडिओ आपल्या ब्लॉगमध्ये तो.
तर या Resort मध्ये ना मी तुम्हाला ना स्लाईड दाखवतो, किती स्लाईड आणि किती आहे ना स्विमिंग पूल आहे ते दाखवतो. आणि एक हा एकदम छोट्या मुलांचा आहे, म्हणजे अंडर 14 जे असतात ना एकदम लहान वय, त्या मुलांचा इथे स्विमिंग पूल आणि त्यांच्यासाठी स्लाईड आहे. एकदम छोट्या स्लाईड्स आहेत, <clears throat> तीन आहेत. इथे एक आहे येल्लो कलरची आणि त्याच्या बाकी ग्रीन कलरची आहे ना ती एक आहे. हा छोटा आहे आणि जिथे लहान मुलं वगैरे असतील ना ते आरामात स्विमिंग करू शकतात <clears throat> आणि स्लाईड करू खेळ म्हणजे स्लाईडसोबत म्हणजे स्लाईड फिरू शकतात. आणि इकडे आहे ना म्हणजे आपल्यासाठी डीप डीप आहे. आता किती फीट आहे ते माहीत नाही. आणि इकडे टोटल 3 स्लाईड आहेत, 1 2 3. हा ती त्या दोन केल्या, इकडची केली नाही. <clears throat> आणि त्या साईडला पण एक आहे, ती पण एकदम भारी आहे, ती पण केली, खूप धमाल आली या साईडला. आणि तिकडे त्या साईडला ना वेव पूल आहे, तो वेव पूल पण मी तुम्हाला दाखवतो. हा इथे वेव पूल आहे आपला सॉरी Resort मधला, 7C Resort मधला हा वेव पूल आहे. <clears throat> कुठला बीचवर जाऊन आलो आम्ही. हे बा, हा इथून गेला, जो स्ट्रेट गेला तो 30 सेकंड. हा बघा, हा वेव पूल आहे आपला, वेव पूल आहे भाई. <clears throat> आपल्या नाकापर्यंत पाणी लागतं. आणि नंतर जेव्हा जो चालू झाला 12 वाजता, 12 हा अर्धा तास चालू होतो फक्त, 12 ते 12:30, आणि नंतर दुपारी 3:30 ते 4 वाजेपर्यंत असतो. एकच तास पूर्ण दिवसामध्ये चालू असतो. पण भाई एक नंबर आहे, सगळे जण पाणी प्यायले. <clears throat> Mandar तो भाई बुडाला आहे पूर्ण ह्याच्यामध्ये. आणि नंतर आम्ही लोक आले. आणि जर तुम्ही इकडे आलात तर इकडे लॉकर्सची पण सुविधा आहे. जर लॉकर्सचा रेट्स काय मला माहीत नाही, पण लॉकर्स वगैरे आहे तिकडे. बाजूला चेंजिंग रूम पण पाठीमागे आहेत. आणि याच्या पाठीमागे एक कोणता तरी एक Resort बनतोय बहुतेक, या <clears throat> 2024मध्ये त्याचं काम पूर्ण होईल, लवकरच बघायला भेटेल तुम्हाला. आणि इकडे पार्किंग, जर तुम्ही बसने वगैरे आलात तर इकडे पार्किंगची सुविधा केलेली आहे, 2 व्हीलर्स, 4 व्हीलर्स, ऑटो वगैरे. आणि आपली इकडचे ना जो दिवेश बसलाय ना इथे, ते आपली पहिली रूम आपण घेतले रेंटने. ए बाई, किती रेंट आहे रूमचा? याचा 1000, वन डेचा 1000 आहे. हा 31st आहे म्हणून असेल. तुम्ही जर एरवी कसं आलात ना मंडे टू फ्रायडेमध्ये तर कमी पण असेल, जास्त एवढं नसेल.
इथे लहान पोरं अजून खेळताच आहे. हे बघ. आणि तुम्हाला मेन गोष्ट सांगायची राहिली की ना, आपण आज Resort ला ना, तर आपली एंट्री फीस म्हणजे किती होती, इकडची फीस किती होती, तर आहे ना आजची फीस 450 रुपीज होती. आणि म्हणजे पर पर्सन 450 रुपीज होती. आणि लहान आपल्याकडे दोघं जण आलेत. आणि तुम्ही इथे आलात ना, आपल्या एंट्रन्सलाच तिथे यांचं ऑफिस आहे 7C करून, आणि समोर क्षितिज Resort. तर आता आपण आहे ना फेरफटका मारायला चाललो आहे, म्हणजे लंच टाईम चालू आहे. तर आता ना आपण बीचवर जातोय परत एकदा, म्हणजे एक असं टाइमपास करायला चाललो आहे म्हणजे असं. आणि आपल्यासोबत आपली पब्लिक आहे आणि इकडे रिद्धू आहे. काय रिद्धू?
हाय.
मला वाटतं रिद्धू दिवसभर पाण्यामध्ये असेल, पण उलटा आला रिद्धू फक्त 10 मिनटं गेला आणि नंतर मग त्याला थंडी वाजायला लागली ना. रिद्धू, काय काय मजा केली सांग,
मी पाण्यामध्ये पवालो, डुबलो, खाल्लं जेवण, भात दाल.
आणि कॅमेऱ्याकडे बघून बोल. आणि
भात दाल खाल्ला आणि लंचला
हा लंच काय काय केलं सांग. तर पहिला हे सांग, ब्रेकफास्ट नाश्ता काय काय केला?
लंच नाश्ता मी केला, हे काय बोलतात,
काय मिसळपाव,
मिसळ पाव खाल्ला आणि लंचला दाल भात, पुरणपोळी, नाही
पुरणपोळी, <laughs>
वडे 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 वडे.
हा काय पण सांगू नको. हा सांग, परनीच सांग लंचला काय काय केलं.
लंचला मी केलं भात दाल, चिकन,
हा हा हा
शिरा आणि
हा पुरी आणि पाव.
हा पुरी आणि पाव आणि नळ्या.
हा आणि नल्ल्या होत्या. आणि व्हेजला व्हेज भाजी होती, छोलेची वगैरे. ए श्रवण जाते पोहायला? जा रिदू जातोय, जा पाण्यात जा, इथपर्यंत जा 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 डोपऱ्यापर्यंत जा फक्त. जा श्रवण जा. हा आता काय नाही, चला आता जाऊयात आपण. चालू झालेलं आहे Resort वगैरे, आपण फिरून आलोय. आता आतमध्ये जाऊया, थोडा वेळ बघूया, थोड्या वेळाने जाऊयात, स्विमिंगमध्ये जाऊया. आता आपल्यासोबत आहे बाबू.
हाय.
मजा केली की नाही?
खूप मजा आली. खूप छान Resort आहे, खूप मजा केली, खूप जेवण चांगलं होतं आणि शिरा तर खूपच भारी होता.
अजून बाबू मग तू नेक्स्ट टाइम येशील की नाही रे?
नक्कीच, खूप मजा आली. मित्र माझे खूप चांगले आहेत, त्यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला. खूप म्हणजे खूप मजा, खूप खूप मजा केली. आता काय जास्त झाले.
आणि बंड्याने उपवास सोडला ते पण सांग.
म्हणजे हा यार,
मार्गशीर्षचा.
काय हा बघितलं,
मार्गशीर्ष महिना पण पाळला, पण
चिकन आहे ना इकडे ना, चिकन ग्रेव्ही वगैरे होते,
आणि एवढा तू प्यायला ते दोन बॉटल.
चिकनचा रस्सा बघून तो मार्गशीर्ष विसरला.
चिकनची ग्रेव्ही वगैरे होती. हा, चिकनची ग्रेव्ही वगैरे होती. त्या बंड्याला ना एकदम
मी सहा कप पियालो रस्सा, सहा वाटी रस्सा पियालो.
हा 6 वाटी. हा
खूप भारी होता.
एवढा म्हणजे एवढा भारी होता.
हा मग खूप भारी होता रस्सा. बाकी काय खाल्लं नाही, पण रस्सा पियालो. चिकन बिकन नाही खाल्ला.
आपली गाडी कुठे आहे?
आपली गाडी ड्रायव्हर झोप,
आपली बघा ही गाडी आहे ना, येलोवाली बस आहे पाठीमागे आपली येलो कलरची गाडी आहे.
ड्रायव्हर पण जेवून झोपलाय.
बघा Seven Sea water park swimming पूलसाठी नियम व अटी आहेत. 5 वर्षाखाली लहान मुलांना स्विमिंग पूलमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी यापैकी कोणतेही आजार असल्यास स्विमिंग पूलमध्ये जाऊ नये. तिसरी, लहान मुलांची काळजी प्रत्येक पालकांनी घ्यावी. चौथं आहे, लहान मुलांसाठी छोटे स्लाईड व रेन डान्सचा वापर करावा. पाचवं आहे, 5 अथवा स्लाईड व पूल अथवा स्लाईड व कोणी सोन्याची व मौल्यवान वस्तू घेऊन जाऊ नये. वस्तू हरवल्यास Resort मॅनेजमेंट जबाबदार राहणार नाही. आणि वरील अटी व नियमांचे पालन <clears throat> करावे. जर कोणतेही अटी व नियमांचे पालन नाही केले अथवा कोणतेही अपघात झाल्यास मॅनेजमेंट जबाबदार राहणार नाही. आणि गुटखा खाण्यास सक्त मनाई आहे. आढळल्यास 1000 रुपये दंड आकारण्यात येईल. जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला सगळे रूल्स फॉलो करावे लागतील तुमच्यासाठी. हे आपल्यासाठी सगळे रूल्स आहेत, ते आपल्याला नक्कीच फॉलो करावे लागतील.
चला तर आता मी आणि मंदार वरती आलो आहे, कारण का थोडं आपला मोबाईल घेण्यासाठी आलेलो वरती. आणि आहे ना, आता तुम्हाला मी इकडून दाखवून आपला खालचा नजारा कसा असणार आहे. तर खाली आपले सगळे मित्र वगैरे बसले आहेत आणि तुम्हाला समोर छोटासा स्विमिंग पूल दिसत असेल. छोटासा म्हणजे आहे मोठा, तर माझ्या मोबाईलच्या ह्याच्यातून तुम्हाला तो छोटा वाटत असेल. तर तिकडे रेन डान्स वगैरे चालू आहे, सगळे DJ वगैरे चालू आहे. आणि आपला कसा कॉपीराईट येऊ नये म्हणून मी जास्त काढत नाही व्हिडिओ, कारण का DJचं ते गाणी वगैरे चालू असतात. आणि ना इकडे बघा, लेफ्ट साईडला बघा, इकडे वेव पूल आहे. इथे मंदार गोला खातो एवढ्या थंडीमध्ये, त्याला थंडी वाजते. सोबत इकडे विवेक आहे. अजून इकडे वेव पूल चालू झाला नाही आहे, 3:30 वाजता वेव पूल चालू होणार आहे.
बांग आईचे कोंबऱ्यानं दिली रे, सात कोल्याचे कानाला आली बांग आई.
कोंबड्याने दिली र, सात कोल्याचे कानाला आली, पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी अजून निघाली, पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी अजून निघाली. माझे आईची पालखी सजवायला बोलवा भगताला, ऐसा हंगामा खेळायला. बांग आईचे कोंबड्यानं दिली र, सात कोल्याचे कानाला आली, बांग आईचे कोंबड्यानं दिली र, सात कोल्याचे कानाला आली, पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी अजून निघाली, पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी अजून निघाली. ना बोलवा माझे आईची पालखी सजवायला बोलवा भगताला, ऐसा हंगामा खेळायला. आयुष्यापासून डोंगरी पायला, नदी आली आईच्या डोंगरी, ऐसा अंगरो भरला जल्लोष पाहुनी देवलाला, ऐसा अंगरो भरला जल्लोष पाहुनी देवलाला. बोलवा माझे आईच्या पालखीला नाचायला बोलवा बँडवाल्याला, माझे आईच्या पालखीला नाचायला.
संध्याकाळचे 4:30 झाले आहेत आणि आहे ना आता Resort बंद झालं आहे आणि बंद व्हायचा टाईम म्हणजे झालाच आहे, बंदच झाला आहे. आणि आता मस्त चाय पितोय गरम गरम. सोबत इकडे ओमकार आहे, चाय पियाला
चहा प्यायला पाणी पितो.
पाणी पितोय आता. ओमक्या मस्त आहे चाय,
मजा आली, मजा आली, मजा आली, फुल धमाल केली.
धमाल केली ना.
पैसा वसूल.
450 मध्ये बरोबर आहे ना.
एकदम एक नंबर.
आता गाडीमध्ये मजा बघा, ब्लॉग चालू ठेवा तुम्ही.
हे बघा आता गाडी, हा आता गाडीमध्ये मजा बघा.
31च्या दिवशी पण 450 देते, बस कमीच आहे 450.
आणि ही जी सर्व लाईन आहे ना, ही पूर्ण चहा पिण्यासाठीच लागलेली आहे.
आता तुम्ही गाडीमध्ये मजा बघा, अजून गाडीमध्ये मजा येणार आहे. साठी बच्चे आता नाईट आपली चालू झाली आहे पार्टी.
आणि ना हा फर्स्ट रूम आहे ना हा आपल्या, अजून पुरा आपले सगळे चेंजिंग वगैरे करतायत आतमध्ये. मी आलो फटफट. आणि इकडे आहे ना दिवसभर आपण पाण्यात आहे ना, तो खोकला सगळ्यांना सुटला. तर मी बहुतेक जण बघतो ना इकडे जास्त लोक खोकतायत. हे ब्लिचिंगचं पाणी असतं ना, त्यामुळे डोळे एकदम एकदम लाल झालेत माझे. तर घरी जायचं आता किती वाजतात काय माहीत. आता 4:30 वाजले, 4:32 झालेत. पोहोचायचे 5 वाजेपर्यंत, एक 15-20 मिनिटांनी इकडून निघू. म्हणजे एक 5 वाजेपर्यंत तरी निघालो तरी 7-7:30 वाजेपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता ट्रॅफिक तर वगैरे लागलं नाही पाहिजे असं मला तरी वाटतं. तर काय माहीत किती वाजेपर्यंत पोहोचतोय आपण. हा रोहित बघा, हा पोरींना बघतोय. हा रोहित आहे ना, हे बघा त्याला लक्ष बघा, इथे खाली लक्ष बघा, तो बघा त्याची नजरच हटत नाही. हे बघा प्रत्येक जण आता आपापल्या परतीच्या प्रवासाला लागलेत. हे बघा सगळे खाली जायला लागलेत. जेव्हा तुम्ही इथे येत असाल ना, जर तुमच्याकडे स्वतः तुम्ही गाडी केली असेल तर ठीक आहे, आणि तुम्ही जर असं त्यांचा ऑटो वगैरे करून येत असाल ना तर इकडे जाता वेळी खूप हे असते, प्रॉब्लेम होतो, कारण का रिक्षा मिळत नाही. आणि जर मिळाली तर ती लोकं जे बोलतात लमसम ते तुम्हाला पेड करावं लागतं. जे काय म्हणजे कमीत कमी 200 पकडून चाला स्टेशनपर्यंत 200 रुपये आहे. कारण का आम्ही सकाळी विचारलं फक्त रिक्षावाल्याला, आम्ही लोक आता आमची गाडी करून आलो आहे, मिनी बस केली आहे. पण जर तुम्ही हे ऑटो वगैरे किंवा असं हे करत असाल तर 200 रुपये आहे लमसम स्टेशनपर. चला आता घरी जाऊया. 5 वाजले आता करेक्ट. 5 वाजता निघायचं, तर बघूया 2 तास लागतात, 7 वाजेपर्यंत पोहोचू किंवा 7:30 जास्तीत जास्त.